नमस्कार, आज आपण ही मुलाखत घेणार आहोत ती म्हणजे ब्रह्मा पठारे एक युवा उद्योजकाची किंवा उद्योजक येते आणि त्यांच्या जवळपास किती शाखा आहे त्याबद्दल ते सविस्तर माहिती सांगणार आहे. आपण हा व्यवसाय कधी चालू केला आणि आज आपल्या किती शाखा आहेत?
हा व्यवसाय मी दोन हजार एकोणीसमध्ये चालू केला.
पुढे पुढे शाखा चालू केला आपण.
निघजमध्ये एक आहे, इथे एक आहे आणि एक जांबूतला आहे.
हा.
अशा माझ्या तीन शाखा झाल्या चालू आणि आणखीन एक दोन आउटलेट चालले माझ्याकडे काम करण्याचं. हो.
अ, मध्यंतरी आपण आपली काय पडझड झाली का आरबी उद्योग समूहामध्ये काम करताना?
मध्यंतरी शिरूरमध्ये थोडी मला अडचण आली होती.
हम्म.
एक अ, शाखा मी विजय कॉर्नर म्हणून इथं आपल्या शिरूरमध्ये आहे तिथे केली होती.
हम्म.
पण थोडं आपल्याच लोकांनी मला थोडं अ, खाली पाडण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हो.
काही पण मी काही खचून गेलो नाही. थोडी जिद्द धरली आणि पुन्हा आपला व्यवसाय चालू केला.
लॉस झाले का आणि किती लॉस झाले आणि कशा प्रकारे तुम्ही तिथे धरले, कशाप्रमाणे आपल्या प्रेक्षकांना सांगू शकता तुम्ही?
लॉस झालो असं झालं की म्हणजे आपलेच लोक सहकार्य करतो म्हणून अ, सहकार्य तर नाही केलं, पण परत म्हणजे टॉर्चर करण्याचा आणि खाली खेचण्याचा प्रयत्न केला.
हम्म. खेकडा पद्धत म्हणायचं तुम्हाला, खेकडा पद्धत.
हा. हो, खेकडा पद्धत.
आज सध्या तुम्ही जे काय आरबी उद्योग समूहामार्फत जो काय उद्योग समूहामध्ये प्रकल्प राबवत आहेत, अ, तर कोणकोणते प्रोजेक्ट तुम्ही या मार्फत राबवणार आहात?
अ, प्रकल्प म्हणजे असा आहे की आपण गुळाचा चहा एक आपला पहिल्यापासून ब्रँड झालेला आहे.
ब्रँड झालेला आहे.
हा, त्यानंतर आपण आता मसाला दूध वगैरे, त्यानंतर अ, आणि दोन तीन प्रकारचे चहा आपण चालू करतो त्याच्यामध्ये.
हम्म.
तर ते अजून मी काही म्हणजे फॉर्म्युला चालू आहे तयार करण्याचा.
फूडमध्ये काय चालू करणार आहे? तुम्ही बोलले होते ना.
फूडमध्ये तेच ना मग अ, वडापाव, पॅटीस, हा एक जम्बो वडापाव म्हणून आहे आपला, एक नवीन प्रकारचा आहे, तो आपण लवकरच चालू करणार आहोत.
हम्म. अ, सध्या उद्योगाला अ, कसा प्रतिसाद आहे आणि तरुणांनी युवा उद्योजक व्हावं का? आपलं काय मत आहे?
अ, व्यवसाय हा केला ना, अ, एक अ, जिद्दीने, चिकाटीने आणि कष्टाने केला तर खूप चांगला आहे.
हम्म. हो.
आणि मी आजकालच्या नवीन युवकांना असा संदेश देईन की अ, नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय करणे त्यांना खूप महत्त्वाचे आहे. कारण की व्यवसायामध्ये अ, नोकरीत आपल्याला जेवढं उत्पन्न मिळेल तेवढं व्यवसायात मिळू शकतं.
हो, सध्या युवकांना काय प्रॉब्लेम येतात का, पॉईंट भेटत नाही, चांगला व्यवसाय भेटत नाही, आपण काय गायडन्स करू शकता?
युवकांना म्हणजे व्यवसाय करण्यासाठी मी भरपूर काही मार्गदर्शन करू शकतो, त्यांना सांगू शकतो की व्यवसाय कसा कशा क- प्रकारे केला पाहिजे.
हो.
तर व्यवसाय म्हणजे जो आपण काही व्यवसाय करणार आहे त्या व्यवसायाला एकदम अ, बारकाईने आणि एक मनापासून कष्टाने, म्हणजे असं न कंटाळा येणे असं म्हणजे कारण सांगून आळस करून त्या व्यवसायाकडे लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. आळस.
आणि एक
पण पण अं, तुम्हाला काय अनुभव आलाय की तरुणांनी कशी उभारी घ्यावी?
तरुण, आजकालचे तरुण दोन प्रकारचे आलेत.
हा
एक अं, म्हणजे एक व्यावसायिक आले आणि एक आणि काही युवक असे आहे की एक एक टाइमपास म्हणून त्या व- अं, गोष्टीकडे पाहतात किंवा हिंडणे फिरणे, काय आई वडिलांच्या पाहिजे शौक करणे, मजा आजा करणे, असे युवक आहे.
हा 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 हा
आणि काही काही असे पण आहे की त्यांना आई बापाची कष्टाची जाण आहे आणि अं, कष्टाचं काहीतरी चीज पण केलेले आहे, असे पण भरपूर युवक आहे.
हम्म. तुम्ही कोणकोणत्या प्रोजेक्टला, कोणकोणत्या उद्योग समूहाला महत्व देणार?
आता इथून पुढे मी आणखीन काय ते माझी प्रोसेसिंग चालू आहे. मी नवीन आणखीन एक दोन बिझनेस चालू करतोय, पण त्याचा मी अजून अभ्यास चालू आहे त्यावरती माझा.
हम्म. हा हा
अं, लवकरच पुढच्या याच्यात मी तुम्हाला ते सांगू शकतो पुढच्या मुलाखतीत.
नक- नक्कीच सर, हे होते आरबी उद्योग समूहाचे अ, मालक ब्रह्मा पठारे, की ज्यांनी अनेक व्यवसायातून आज उभारी घेतलेली आहे. त्यांची पिछाट पण झालेली आहे. त्याबद्दल पण आपण हे विचारणार आहोत की आपली पिछाट झाली का?
हो,
अ, काय झालं त्यावेळेस आणि कोरोना कालखंड होता का?
कोरोना काळ खंड नव्हता, पण अं, त्यावेळेस अं, काय झालं, व्यवसायामध्ये मी शिरलो होतो आणि आपली निघोजची एक ब्रांच पहिली चालू झाली होती.
हा हा
पण शिरूरमध्ये पण मी अनेक प्रयत्न केले, पण शिरूरमध्ये आपल्याला काही जागा भेटत नव्हत्या. पण एक वेळ जागा भेटली आपल्याला, आपण हे करू प्रयत्न करू. पण तिथं पण अनेक अं, गोष्टीचा सामोरे जाऊन आपण उभं केलं होतं, पण हेच आपलेच काही लोकांनी काढ.
काढले तुम्ही उभारी घेतली का?
हो, इथं मी बोराड्यामध्ये तिथं एक आपलं चहाचा आउटलेट चालू केले आहे. आता एक चार पाच महिने झाले.
हम्म.
तिथं मला रिस्पॉन्स चांगला आहे. आपला चहाही खूप चालतो. कायम लोक आले का एक नाही, आपले दोन दोन तीन तीन चहा घेतात.
बरं,
म्हणजे लोकांना चहा आपला आवडतो आणि चहा खूप छान आहे.
म्हणजे गुलाबाची आहे.
गुळाचा चहा. हो.
नक्कीच हे होते आरबी उद्योग समूहाचे मालक ब्रह्मा पठारे.